गारवा प्रत्येकाला हवा असतो. प्रत्येकजण कुठे ना कुठेतरी सावली शोधत असतो. रखरखत्या उन्हात आज या मंगळाई टेकडीवरती एकेकाळी ही टेकडी अत्यंत बोडकी, एकही झाड नव्हतं आणि झाडं नसल्यामुळं लोकांची वर्दळ नव्हती. झाडं किती लोकांच्या जीवनामधला एक अविभाज्य घटक आहे हे मंगळाई टेकडीवर आल्यावर समजतं. आज मी या ठिकाणी आलोय खरं, या टेकडीवरती नेहमी येतोच. हे झाड छोटं असताना आम्ही याला पाणी घालत होतो. आज तेच झाड आपल्याला सावली देते. ही किती आनंदाची गोष्ट आहे. जसं आपलं मूल आपल्याला थकल्यानंतर पाणी आणून देतं घरामध्ये एक ग्लासभर, आणि एक घोटभर पाणी पिल्यानंतर असं वाटतं आपलं मूल हे आपल्यासाठी खूप काही करतंय, पण आपण त्याच्यासाठी संगोपनासाठी मेहनत घेतलेली असते. हे जसं सत्य आहे तसं आजचं झाड रोप लावल्यावर त्याच्यासाठी मेहनत घेणारी जी असंख्य मंडळी आहेत, ही ज्यावेळेस ही मंडळी या झाडाच्या विसाव्याला येत आणि जेव्हा ही विसाव्याला सावलीला गारवा शोधतील आणि गारव्याचा आनंद घेतील, तेव्हा असं समजा की या लोकांनी या जन्मात जे पुण्य केलं तेच त्यांच्या वाट्याला आलं, एवढंच मी सांगेन.